हाय, आज किचनमधून आपण बऱ्याच दिवसांनी भेटतोय. आज सुट्टी होती, म्हटलं काहीतरी छोटंसं करून दाखवावं तुम्हाला, जे माझ्या खूप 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 आवडीचं आहे आणि जे करायला एकदम सोपं आहे. म्हणजे हे जे दोन पदार्थ आहेत हे तोंडी लावणं या कॅटेगरीत मोडू शकतात. म्हणजे ते जर जेवणात असतील तर म्हणजे जेवणाची लज्जत आहा. आणि तोंडी लावणं म्हणजे काय, चटणी, लोणचं, मुरंबा की असे पदार्थ की जे आपल्या टेस्ट बड्स ज्या असतात त्या ॲक्टिव्ह करतात आणि आपल्याला अख्ख्या जेवणाची मग गंमत यायला लागते. तर तसेच हे दोन्ही तिखट पदार्थ आहेत. एक तर आहे मिरचीचा ठेचा, म्हणजे त्याचं नाव असं काही ठरलं नाही आहे खरं तर. आमच्याकडे आई अशा गोष्टी बऱ्याच करायची, कारण काय व्हायचं, ती नोकरी करायची आणि तिला वेळ खूप कमी असायचा आणि त्याच्यात आम्ही तिघंच जणं घरात, मी, आई आणि बाबा. तर असं खूप साग्रसंगीत, खूप जेवण असं नसायचं. आणि भात प्रेमी आम्ही असल्यामुळे तूप भात, गरम गरम तूप भात, थोडंसं वरण आणि त्याला तोंडी लावायला काहीतरी आणि एखादी भाजी असेल नसेल, तर अशा पद्धतीचं काही वेळेला असायचं जेवण. तर त्या सगळ्या जेवणाच्या पद्धतीमध्ये हे तोंडी लावणं खूप असायचं. तर ह्या दोन गोष्टी आहेत, म्हणजे दोन पदार्थ आहेत. मला आत्ताच तोंडाला पाणी सुटतंय. तर एक आहे मिरचीचा ठेचा, म्हणजे ठेचा नाही म्हणता येणार पण दह्यातली मिरची आपण म्हणू शकतो. आणि दुसरा आहे ते उकडलेल्या बटाट्याचं भरीत. हे फारच अमेझिंग लागतं, म्हणजे माझे अगदी आवडते दोन पदार्थ आहेत हे. तर आज हे दोन पदार्थ दाखवण्याच्या मागचा उद्देश असा आहे की काही बॅचलर्स मुलं असतील ज्यांना स्वयंपाकाची आवड असेल किंवा ज्यांना डबा घेऊन जायचा असेल, तसंच काही मुली असतील की ज्यांना आईजवळ नाही राहत आहेत, कामानिमित्त बाहेर राहत आहेत, पण त्यांना डबा घेऊन जायचा आपल्या घरचा आणि वेळ नाही आहे तेवढा, तर चविष्ट असं काय नेऊ शकतो? तर भाकरी केली तर उत्तमच आहे, पण भाकरीसाठी वेळ नसेल तर भाकरीच्याच पिठाचं, म्हणजे ज्वारी, बाजरी, नाचणी अशा पिठांचं एकत्र करून आपण डोशासारखं करू शकतो. आपल्या आवरेपर्यंत एक एक डोसा आपला पटकन होतो, ते एक कधीतरी दाखवेन मी. तर त्या डोशाबरोबर किंवा त्या भाकरीबरोबर आज मी जे दोन पदार्थ सांगणार आहे तेवढे जर घेऊन केले तर कमाल असं जेवण होऊ शकतं आणि ह्याची मला खात्री आहे. तुम्ही ते नक्की करून बघा आणि मला सांगा मला जी खात्री आहे ती योग्य आहे का. तर आजचे पदार्थ असे आहेत की दह्यातली मिरची आणि उकडलेल्या बटाट्याचं भरीत. चला करूया. तर सगळ्यात आधी आपण दह्यातली मिरची करून घेऊया. याच्यासाठी आपल्याला मिरच्या गॅसवर भाजून घ्यायच्या आहेत. अर्थात आता बऱ्याच जणांनी मला सांगितलं आहे की गॅसवर ह्या डायरेक्ट अशा ठेवायच्या आहेत. गॅसवर डायरेक्ट भाकरीसुद्धा, पोळीसुद्धा भाजू नये, मिरच्या पण भाजू नयेत, वांगं भाजू नये. पण एकतर काही काही सवयी असतात आणि त्या बदलायला वेळ लागतात आणि मला खरंच सिरियसली त्याचा दुसरा ऑप्शन काही सापडत नाही. तुम्हाला जर माहिती असेल तर खरंच मला सांगा.
I know की हे तेवढं हेल्दी नाही आहे ऑप्शन गॅसवर डायरेक्ट भाजणं, पण अशा त्या खमंग आणि खरपूस होतात आणि चूल आपल्या इथे मांडणं काही शक्य नसतं, त्यामुळे थोडा गोंधळही होतो. तर तुम्ही मला काही असेल तुमच्याकडे ऑप्शन तर नक्की सांगा. तर या मिरच्यांना असे डाग आले पाहिजेत. आणि जर तुम्हाला खूप तिखट हवं असेल तर एकदम डार्क ग्रीन कलरच्या मिरच्या येतात, त्या तुम्ही वापरू शकता. पण ह्या ज्या मिरच्या आहेत त्यांना मिरच्यांचा स्वाद असतो, थोडासा तिखटपणा असतो, पण त्या तशा त्रासदायक ठरत नाहीत. तर ह्या अशा भाजून घ्यायच्या आहेत. ह्या पूर्ण शिजल्या पाहिजेत असं काही नाही आहे, त्या डागाळल्या पाहिजेत, म्हणजे जवळपास त्या कच्च्या मिरच्या खाल्ल्याचा फील आला तरी चालू शकतो. अशा त्या पूर्णतः डागाळून घ्यायच्या आहेत. म्हणजे भाजून घेतल्यात आपण मिरच्या. तर आपल्या मिरच्या भाजून झाल्या आहेत. आता आपल्याला कच्च्या लसणीच्या पाकळ्या लागणार आहेत. काही जण तो लसूण म्हणतात, काही जण ती लसूण म्हणतात. आम्ही ती लसूण म्हणतो, पण लसूण तीच आहे, त्यामुळे काही फरक पडत नाही. तर आपण त्या म्हणजे आता साधारण ह्या दोन मिरच्यांसाठी मी दोन मोठ्या पाकळ्या घेणार आहे लसणीच्या, एवढ्या. त्या सोलून घ्यायच्या आहेत ऑफकोर्स. आम्ही सोलताना कसं करतो, त्याचा हा जो देठ असतो हा ओट्यावर असा दाबायचा, तो असा चेचल्यासारखा होतो आणि मग सालं पटकन निघतात. उगाचच्या टिप्स. तर ही एक लसूण पाकळी आणि ही दुसरी. मला लहानपणी लसूण सोलायला अजिबात आवडायची नाही, कारण त्या लसणीचा अंगठ्याला असा वास राहायचा आणि मला असं फार इरिटेटिंग व्हायचं. त्यामुळे आईला मी म्हणायचे, मी काही लसूण बिसूण सोलून देणार नाही तुला, बाकी काही कामं असतील तर सांग. पण आता सवय झाली. तर ही लसूण डन. आपल्याला फक्त आता मिरची, लसूण खलबत्त्यात ठेचायचे आणि दही मीठ घालायचं आहे की आपली चटणी नाही, काय म्हटलं होतं आपण, मिरचीचा ठेचा तयार आहे किंवा दह्यातली मिरची तयार आहे. बघूया. आता आपल्याला ही मिरची ठेचून घ्यायची आहे. ही ठेचतानाच त्याच्यात आपण मीठ घालणार आहोत, म्हणजे ती व्यवस्थित ठेचली जाते. मिठाचा तसा अंदाज नसेल आणि नंतर घातलं तरी सुद्धा चालूच शकतं.
आणि ह्याच्यातच आपण आता लसणीच्या पाकळ्या ठेचून घेणार आहोत. आणि मिक्स करायचं. थोडीशी कोथिंबीर टाकू शकतो. दह्यातली मिरची रेडी. आता आपण करणार आहोत उकडलेल्या बटाट्याचं भरीत. हे दोन बटाटे मी घेतलेत, छोटूवाले, ते उकडून घेतलेत. आता ते कसे उकडायचे आणि काय असं अगदी डिटेल नाही सांगत बसले मी, पण बटाटे उकडणं तर अगदी सोपं आहे. त्याची सालं काढून घ्यायची आहेत. बटाटे उकडताना आपण ते कुकरमध्येच लावतो म्हणा, पण बाहेरही उकडू शकतो. कुकरमध्ये लावले तर ते पटकन होतात. म्हणजे ज्यांच्याकडे वेळ नाही आहे त्यांच्यासाठी सांगते की भात वगैरे लावतानाच आपण दोन बटाटे वरती ठेवले तर ते उकडले जातात. एक थोडासा म्हणजे दोन बटाट्यांना खरं तर एवढूसाच अगदी कांदा पुरणार आहे, असा थोडा क्रंच लागायला त्या भरतामध्ये घालायलाच पाहिजे असंही नाही आहे, पण थोडासा अगदी कांदा घातला तसं जरा खाताना एक वेगळी मजा येते. एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे कांदा, अगदी थोडा, म्हणजे लिटरली दोन चमचे चिरलेला कांदा होईल एवढूसाच घ्यायचा आहे. आणि थोडीशी कोथिंबीर, ही धुवून सुकवून घेतली आहे कोथिंबीर, ती पण चिरून घेऊया.
आता सगळ्यात आधी आपण हिरवी मिरची आहे ती मिठाबरोबर कुस्करून घेणार आहोत. ती ठेचून घेतली तरीसुद्धा चालू शकते, पण मला ती कुस्करलेली जास्त आवडते. थोडंसं मीठ घ्यायचं आहे. ह्या ज्या मिरच्या असतात एकदम लाईट ग्रीन कलरच्या, त्या तेवढ्या हाताला त्रासदायक नसतात, त्याच्यामुळे आपण अशा त्या चुरून घेऊच शकतो. आणि अगदीच तुम्हाला त्रास होत असेल तर मग त्या ठेचून घेतल्या तरी चालतील. आता ह्याच्यानंतर आपण ह्यात बटाटा कुस्करून घेणार आहोत. त्यात आता आपण एकदम बारीक चिरून जो घेतला आहे तो कांदा, कोथिंबीर आणि ह्या सगळ्यात महत्त्वाचा आहे तो हिंग. आणि आता दही. तर असे आपले दोन चविष्ट पदार्थ झालेले आहेत आणि ते पटकन झालेले आहेत. तुम्ही खरंच करून बघा, खूप छान लागतात. म्हणजे तुम्ही जर भात खाऊ असाल तर गरम गरम तूप भात आणि हे दोन्ही किंवा ह्यातलं एक असं जेवण अप्रतिम होऊ शकतं. आणि जर भात आवडतच नसेल तर मी मगाशी म्हटलं तसं भाकरी, भाकरीबरोबर हे भरीत, भाकरीबरोबर ही दह्यातली मिरची फारच कमाल लागते. मी आई म्हणजे मी खरंच सांगते, तुम्ही प्लीज करून बघा. तर असं होतं आजचे दोन पदार्थ. तर ते मी पण टेस्ट करून बघते, मला खूप आवडतात हे. कमाल.
खरं तर हे नुसतं खायला सुद्धा छान लागतं, पण आपण भात किंवा भाकरीबरोबरच खाऊया. वा, मजा आली मला खूप. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे तिखट जास्त करा, कमी करा, कांदा घालायचा नाही घालायचा, पण हे असे याच्यात इनोव्हेटिव्ह काहीतरी तुम्ही आणखीन शोधूच शकता. जर तुम्हाला आणखीन काही चविष्ट म्हणजे टेस्ट ॲड करणारं असं काही सापडलं, पद्धत सापडली अशी, तर मला नक्की कळवा. पण हे दोन पदार्थ तुम्ही नक्की करून बघा आणि ते आवडतायत की नाही, कसे वाटतायत हे मला नक्की सांगा. बरं, गॅसवर मिरच्या भाजायच्या नाहीत हे मीच बोलले, त्यामुळे प्लीज आता कमेंट्समध्ये लिहू नका की यांना काही कळत नाही आणि गॅसवर कशा भाजतात वगैरे. जाऊ दे, सोडून देऊया आपण. तर <laughs> अहो खरंच मला ना असं मग त्याला उत्तरं द्यावीशी वाटतात आणि मलाही अशी वादावादी करायला पण कंटाळा येतो. त्यामुळे I know की गॅसवर डायरेक्ट भाजू नये, पण आता ऑप्शन नाही आहे, सवय पण आहे, त्यामुळे मी भाजल्या. तुम्हाला तुम्ही भाजत नसाल तर तुम्ही त्याच्या बदल्यात काय करता हे पण मला सांगा आणि तुम्ही तशा पद्धतीने भाजून हे करा, पण हे करा आणि मला सांगा की हे कसं झालं आहे, तुम्हाला आवडलं की नाही आवडलं ते नक्की सांगा. तर भेटत राहू, तोपर्यंत stay fit, stay healthy, be happy and be consistent. Bye.